दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर 22 तारखेपासून 26 तारखेपर्यंत सीना नदीला पूर आलेली परिस्थिती होती. महाभयंकर पूर आलेला होता आणि शिंगोली गावामध्ये काही घरामध्ये पाणी शिरलं होतं.
काहीतरी आमच्या घराला, आमच्या दाराला, आमच्या लेकरांना काहीतरी काहीतरी मदत त्यांची व्हावी एवढीच विनंती आहे बघा कळकळीची त्या सरकार.
काय करणार, आम्ही मजुरी आहो ना, आम्ही काम करावं तर आमचं सगळं चालणार आहे.
हम्म,
आता पाणी चढाले बघा आणखीन.
हम्म,
एकतर पहिलंच आमचे हाल कसं झाले आम्हाला माहित आहे.
हम्म,
आता रिटर्न पाणी यायला लागले, आता रिटर्न काय करायचं काय माहित. सासू सासरा दीर नवरा सगळे कोरोनात वारले बघा. सध्या फक्त मी, माझी मुलगी, एक मुलगा, आम्ही तिघच आहे बघा.
लय बेकार होती सध्याला.
हम्म.
ती घरातलं घरात बाहेरचं बाहेर मिळतंय केव्हा ही फक्त वाट बघत बसायचं काम आहे.
हा, मी स्वतः छाती एवढ्या पाण्यातनं बाहेर निघाले. त्याला बी
हो.
आणि कागदपत्र.
कागदपत्र मागतात, कागदपत्रच भिजले असतील, कागदपत्र द्यायचं कुठलं आम्ही?
येस तर अजून कोणाचं काय खरं आहे, येस तर हातात येईपर्यंत
कागदपत्रच नाहीत आमच्याजवळ.
कागदपत्राची मागणी.
कागदपत्र भिजले. आता पूर येईल, असा हाल होईल आमच्या जीवाचं. सगळं गाव आमचं बाहेर पडलं, कुणाला काय सूचना, लेकरं कशी काढाव, जनावराचा हाल.
सगळं गेले बघा, काहीच राहिलं नाही. बाजार दुकानाचा होता सगळा नाही सर. आमची लेकरं लय लहान लहान आहे, त्या लेकरांचा तरी विचार करावा एवढंच बस.
ओल्या कपड्यात झालेला, वरनं पाऊस आहे, खाली असलं रान आहे, काय नाही, काय शिजलेलं अन्न द्यायला लागले तेवढंच खाऊन आम्ही रस्त्यावर बसलो.
हम्म, हम्म, हम्म. दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर 22 तारखेपासून 26 तारखेपर्यंत सीना नदीला पूर आलेली परिस्थिती होती. महाभयंकर पूर आलेला होता आणि शिंगोली गावामध्ये काही घरामध्ये पाणी शिरलं होतं. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय. खरं तर अत्यंत वाईट परिस्थिती या शिंगोली गावाची घरांची झालेली आहे आणि अशामध्ये खरं तर पूर ओसरला असताना आज सकाळी 27 तारखेला पूर ओसरला, त्यानिमित्तानं आपल्या घराकडे येण्याचा नागरिकांचा कल वाढला आणि घरामध्ये आल्यानंतर अक्षरशः ते घाणीचं साम्राज्य पाहून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते. आणि त्याच पद्धतीने खरं तर आज 28 तारीख आहे आणि पुन्हा कोळेगाव धरणातून 1,21,000चा विसर्ग सोडलेला आहे. आपण पाहू शकताय पाण्याचा प्रवाह वाढत आहे आणि पाणी जसं जर समजा पाऊस पडला तर आणखी पूर येऊ शकतो आणि गावातही जाऊ शकतो असं प्रशासनाकडून अलर्ट करण्यात आले आहे. परंतु त्या माध्यमातून खरं तर ज्या गावात पूर आला आहे शिंगोलीमध्ये, त्या गावातील महिलांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणं, कशा पद्धतीने घर होतं आणि काय त्या परिस्थिती घराची अवस्था झालेली आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या इकडं मग.
नाव सांग पहिलं.
काय नाव काय ताई?
कीर्ती आकाश गायकवाड.
हां, पूर ओसरलाय आणि काय वाटतं एकंदरीत घरापाशी आल्यानंतर तुम्हाला?
आता पाणी चढाले बघा आणखीन.
हम्म,
एकतर पहिलंच आमचे हाल कसं झाले आम्हाला माहित आहे.
हम्म,
आता रिटर्न पाणी यायला लागले, आता रिटर्न काय करायचं काय माहित आता.
हम्म. एकंदरीत पूर आल्यानंतर तुमच्या पूर ओसरल्यानंतर घरी गेल्यानंतर काय परिस्थिती होती त्याची?
लय बेकार परिस्थिती झाली सर. सगळं सगळं सामान गेलं, सगळं घरातलं सगळं भांडी गेली, सामान गेलं, गहू ज्वारी तांदूळ सगळं गेलं, शेतामधलं सोयाबीन गेलं, तुरी गेलं, सगळं सगळे नुकसान झाली.
हम्म,
काहीच राहिलं नाही.
हम्म, हम्म, हम्म,
शेतातली राहिली नाही, घरातली राहिली नाही, कशातलीच राहिली नाही बघा. सगळे नुकसान झाली, सगळं गेलं वाहून.
हम्म,
शेतातलं, घरातलं, दारातलं सगळं गेलं. लेकरं लहान लहान आमची कशी राहायची, कसं काय, एवढं मोठं मोठं साप ही निघाले ते, आता त्या पडक्या घरात कसं राहायचं?
काय माहित आता बघा, लय भीती तर वाटायला घरात जायची राहायची.
हम्म. ज्यावेळेस तुम्ही पूर ओसरल्या, पूर आल्या त्या परिस्थितीमध्ये त्यावेळेस कुठं होता, राहत होता कसं?
घरी होता, पाणी यायचं यायचं वाटत नव्हतं एवढं येईल.
हम्म.
अचानक पाणी आलं, कसं तर पाण्यातून बाहेर गेला, लेकरं घेऊन, लेकरं घाबरा लागले आमची, लहान लहान लेकरं आहे ती सर आमची.
हम्म.
तेवढं कसं तर गेला बाहेर घेऊन लेकरं. पुन्हा आणखीन आता आलो सगळं आणखीन हाय असं पडल्या झडल्याला नीटनेटकं कसं तर केलं, आणखीन रिटर्न यायला लागले बघा पाणी आता.
हम्म. एकंदरीत पूर ओसरला आणि त्या पुराच्या प्रभावामध्ये काय काय घरातले वस्तू गेल्या तुमच्या?
सगळं गेलं, गहू गेले, तांदूळ गेले, ज्वारी गेली, भांडी गेली, सगळे गेले बघा, काहीच राहिलं नाही. बाजार दुकानाचा होता सगळा भरलेला, ते बाजार सगळा गेला बघा, काहीच राहिलं नाही आता.
घरामध्ये कोण कोण आहे तुमच्या सध्या?
घरामध्ये कोण नाही बघा, सासू सासरा दीर नवरा सगळे कोरोनात वारले बघा. सध्या फक्त मी, माझी मुलगी, एक मुलगा, आम्ही तिघच आहे बघा, बाकी कोण सेट नाही घरात.
हम्म. बर.
सगळं घर पडलं, सगळं सगळं वाहून गेलं सगळं नदीला, कुठं गेलं असेल त्याचं माहित साईड नाही ती.
हम्म. ज्यावेळेस पूर परिस्थिती आता कमी झाली आणि विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकाची कसं काय,
सगळं गेलं, वह्या गेल्या, पुस्तक दप्तर सगळं लेकरांचं तर काहीच राहिलं नाही, काहीच दप्तर सकट गेलं सगळं, पेन पेन्सिल वही पुस्तक सगळं गेलं, काहीच राहिलं नाही.
प्रशासनाकडून तुम्हाला काय मदत आणखीन पोहोचली का नाही?
प्रशासनाकडून मदत म्हणलं तर फक्त जेवायला जेवण, एक चादर, रग वगैरे, आणखीन किराणा माल एवढं भेटलं, त्याच्या व्यतिरिक्त काय भेटलं नाही बघा.
हम्म. हो.
आता आलंय ते पण
बर.
ते बी आत्ता आलं, ह्याच्या व्यतिरिक्त काय आलं नाही.
अजून घरात सुद्धा गेलेलं नाही.
होय.
हा दखल घ्यावी काहीतरी आमच्या घराला, आमच्या दाराला, आमच्या लेकरांना काहीतरी काहीतरी मदत त्यांची व्हावी, एवढीच विनंती आहे बघा कळकळीची त्या सरकारला. दुसरं काय नाही सर. आमची लेकरं लय लहान लहान आहे, त्या लेकरांचा तरी विचार करावा एवढंच वाटतंय, बाकी काय नाही बघा. तरी पाणी यायचं
परिस्थिती ओरसली आणि तुमचं नाव, गाव काय?
दीपाली शंकर रासेराव मी बोलते.
हम्म.
पूर आला गावाला.
हम्म.
पूर असं येईल असं आम्हाला शक्य वाटलंच नव्हतं कधी.
हम्म.
जसं आम्हाला कळतं, जसं राहतो आम्ही ह्या गावावर ना, तसं आम्हाला असं बघितलं ना, असा ही पूर आलेला आहे, हे गावात असा पाणी आलेला आहे, अशी पळापळी अशी आमच्या लोकांची कधी झालेली नाही, कधी म्हणजे कधीच नाही.
हम्म. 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 हम्म.
हे अचानक हे शक्यतो वाटतच नव्हतं कुणाला, हे असा पूर येईल, असा हाल होईल आमच्या जीवाचं. सगळं गाव आमचं बाहेर पडलं, कुणाला काय सूचना, लेकरं कशी काढाव, जनावरांचा हाल, सगळं प्राण्यांचं, कुत्र्या मांजराचा हाल. आम्ही काही दुकान आम्ही कशाचा विचार केलेला नाही.
ज्यावेळेस पूर परिस्थिती त्यावेळेस तुमची राहण्याची सोय कुठे करणे, कसं राहिला होता काय?
कसं म्हणजे रस्त्यावर राहिलेला आहो.
हम्म.
खाण्यापिण्यात झालं काय झालं, उद्या घरी आलो, उद्या घरात काय खायचं, काय खायचं घरात, सगळं घरात पसारा घाण वाहून काय गेलं, काय राहिलं, कुठं गेलं, काय गेलं.
हम्म. हम्म. तुम्ही ज्यावेळेस पूर ओसरला होता त्यावेळेस तुम्ही घरापाशी आला आणि घरात परिस्थिती पाहिल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
परिस्थिती काय, सगळं एका जागेला सगळी घाण गुण कचरा, साप विचू पिंडकुळ्या ही असली घाण, सगळा साठा झाला, काय राहिलं काय गेलं.
एक घरातील घाण काढण्यासाठी किती वेळ लागला तुम्हाला?
किती म्हणजे 2-4 दिवस लागला वेळ.
4 दिवस राहायला लागले.
हम्म.
वास उठला घरात, त्या घरात असं जावं अशी बसण्याची इच्छा दुकुल आमची होईना घरात, एवढं घाण परिस्थिती झालेली आहे आमच्या घरादाराची.
होय. हम्म.
आणि लेकरांची परिस्थिती, शाळेची नुकसानकी बी झाली आहे.
हम्म.
चार मला तर चार लेकरं आहेत, एक नाही दोन नाही चार आहेत लेकरं.
हम्म. हम्म.
त्यांना होय म्हण लागतंय कपडे लता, कसं आता आम्ही करणार?
हम्म. काय मागणी कराल खरं प्रशासनाकडून काय?
मागणी काय नाही, मागणी आम्हाला सरकारने द्यायला पाहिजे. आम्ही आता काय करणार, आम्ही मजुरी आहो ना, आम्ही काम करा तर आमचं सगळं चालणार आहे, तोपर्यंत नाही चालणार.
हम्म. हम्म.
आता तर आज अजून शक्यतो गावात येण्याचं पाणी प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता आम्ही काय करायचं, लाईट नसती काय नसती, कुठं कुठं म्हणून जायचं आम्ही?
हम्म.
सरकारने काय तर आमचा विचार केला पाहिजे, आमच्या लेकराबाळांचा, आमचं खाण्यापिण्याचा देखील विचार केलेला पाहिजे.
आमच्यापर्यंत अजून कुठलीच निधी काय आलं नाही आमच्याकडे, असं कोण
हम्म.
शेतकऱ्याचे तर
जी शासनातर्फे तातडीने 5,000 रुपये घरासाठी जी मदत दिली ती
सरकारच लोक द्यायला अजिबात नाही आलं आमच्याकडे, कोण सुद्धा
कोणी मदत देणार, कोणी काही दिलेलं नाही.
तुमच्यापर्यंत मिळेल का?
नुसतं खाण्याचं पोटाचं तेवढं 4 दिवस भागलं का झालं का सर?
पोटाचं प्रशासनाकडून मिळलं की सामाजिक संस्थेकडून?
सरकाराकडून आलं नाही.
सामाजिक संस्थाकडून काय नाही अजून, काय नाही अजून, कोणच काय कशाला विचारलं नाही आम्हाला.
म्हणजे प्रशासनाकडून तुमच्याकडून आणखीन कुठली दखल घेतली नाही? हम्म.
नुसतं असं रोडवर भिकारी कसं खातात तसं आम्ही अन्न पाणी खाल्लेलं ह्या परिस्थितीत पूर आल्यावर.
हम्म.
शिंगोलीतले सगळे कुटुंब
काय सांगाल तुमचे शेजारी म्हणत आहे घरामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती झाली आहे आणि पूर गेल्यानंतर घरामध्ये वास येतोय, कसं आहे का एकंदरीत चित्र, खरं आहे काय त्यांनी म्हणत?
सगळ्याला तीच झाले. खरं आहे, सगळ्याचीच परिस्थिती ती आहे.
हा.
सगळ्यांनी जाऊन असं रस्त्यावर राहिलेला, असं कागदाशींची पाल मारून आम्ही राहिला हवा.
हा.
त्यात पाऊस चालू, सगळं ही सायन्स
हम्म.
पूर्ण कमरे एवढं पाणी होतं घरात.
कमरा एवढ्या पाण्यात, सगळ्या इकडं पाण्याचा प्रवाह, वरनं पाऊस, काय नाही, हातराय
पांघराय नको लेकरांना, हातराय नको, काय नको,
मग आज कुठे तर पूर ओसरलाय, पाऊस कमी झालाय, परंतु धरणातून पाणी सोडलेलं आहे आणि पूर पाण्याची परिस्थिती वाढाली, काय वाटते एकंदरीत मग?
नाही पांघरा नाही. अजून यायला चालू आहे सध्या, तुमच्या पुढं चालू आहे, चालू. अजून घराच्या बाहेर जायचं आहे, अजून रस्त्यावर राहायचं. मागचे 4-5 8 दिवस गेले तसे अजून पुढं किती दिवस जातात माहिती नाही.
प्रशासनाकडून खरं तर तात्काळ 5,000 रुपयाची घर पडलेले,
एक रुपया सुद्धा आम्हाला आलेला नाही कसलं, एक रुपया,
प्रशासनाचे अधिकारी तर तुमच्याकडे चौकशीसाठी आले होते का
एक रुपया कोणी काय दिलं नाही, कोण सुद्धा
एक
पंचनाम्यासाठी?
नाही.
दोन कोण सुद्धा बाकीचे आले नाही. ते आमची काहीतरी एक चार पुढारी लोक ह्यांनीच आणून आम्हाला
जेवढे आमचे
हम्म.
खायचं फक्त अन्न दिले, बाकीचं काय नाही.
हा. हम्म.
आज एक दोघांनी एक दोन चादरा आणून दिले ते एवढ्यावर आम्ही हाय असं वल्ल्या कपड्यात झालेला.
हम्म. हम्म.
वरनं पाऊस आहे, खाली असलं रान आहे, काय नाही, काय शिजलेलं अन्न द्यायला लागले तेवढंच खाऊन आम्ही रस्त्यावर बसलेला.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला बाकीचं काय मिळालेलं नाही.
तुम्हाला बोलायचं ना आजी, या तुम्ही थोडं.
करते बोल.
कोणाची मस्की.
हा, काय पूर परिस्थिती अनुभवली, काय अनुभव घेतला खरं तर त्या पुराच्या परिस्थितीमध्ये काय अनुभवाला आलं?
मी पुराच्या परिस्थितीमध्ये एवढं बेकार परिस्थिती ना, असं 2020ला आलेलं शक्यतो त्या टायमाला गावात शिरलं नव्हतं, त्यामुळं लोकांना असं वाटलं नाही की ह्या बारेस गावात शिरल अशा हिशोबानं लोक जास्त घरातच थांबले.
हम्म. हा. हम्म. हम्म. हा.
ज्यावेळेस जास्त पाणी यायला लागलं त्यावेळेस लोकांची लय तारांबळ उठली.
हम्म. हा. हम्म.
हा, मग माझं सरकारला एवढंच निवेदन आहे, शक्यतो ह्या गावाला
हा.
काय तर
जागा तर द्यावं,
हम्म.
सुविधा केली पाहिजे. आम्ही दरवर्षी कुठं जाणार सर?
काय तर सुविधा करून त्यांनी काय तर केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ही जर वर्षाला जर असं झालं तर हे
दरवर्षी पूर आल्यावर
हम्म.
आमच्या गाववाल्यांनी जायचं कुठं?
आमची लेकरं कुठं नेऊन आम्ही ठेवणार?
हा, ज्यावेळेस ज्यावेळेस खरं तर पूर ज्यावेळेस तुमचं गाव बंद होतं, इथून जवळजवळ 10 फुटावरनं पाणी रस्त्यावरून वाहत होतं, त्यावेळेस काही लोक घरामध्ये आत होते, ते खरंच कसे होते?
हातमध्ये ती परिस्थिती लय बेकार होती सध्याला.
ती घरातल्या घरातून बाहेर पडा.
हा, मी स्वतः छाती एवढ्या पाण्यातनं बाहेर निघालेले.
होय.
पलीकडे अमृतधारावर जेवण भेटत होतं, मग ते जेवण घेऊन येताना मला छाती एवढं पाणी स्वतःला लागलं होतं, मी स्वतः त्यातनं बाहेर आले.
हा. हम्म. हा. होय.
हा, आणि त्यात जे किडे मुंगे जे अंगावर चढत होते हे जेवढं भ्या वाटायचं ना, आयुष्यातनं निघून जाईल अशी परिस्थिती होती त्या टायमाला.
हा. हम्म. होय.
पाय तेवढेच घसरत होते, पाणी तेवढेच वडा लागलेलं होतं, तरी सुद्धा 3 लेकरं माझी घरात होती म्हणून मला ती पाणी वंडून पलीकडे जावं लागलं.
होय. खरं तर शाळेला लेकर 3 लेकर आहेत म्हणता, मग त्यांचे वह्या पुस्तकाचं आधार कार्ड, तुमची कागदपत्राचं कसं आहे काय?
पूर्ण भिजले, कागदपत्रे सुद्धा सगळे भिजलेले.
हम्म.
अन्न माझे पूर्ण भांडे, कमरे एवढं पाणी होतं, पूर्ण भांडे माझे असे घरात पवत होते.
हम्म. हम्म. होय.
हा, प्यायला पाणी नव्हतं, गॅस घ्याय गेले तर पाणी पूर्ण, आणि घरातला साप सुद्धा बसलेला होता.
होय.
हा.
चालतंय. खरं तर एकंदरीत चित्र विदारक चित्र या शिंगोली गावामध्ये, जे सीना नदी ज्या ज्या गावातून आली त्या गावाचं विदारक चित्र आहे. कारण ज्या घरामध्ये गेल्या माती पाणी काही गेलेली वस्तू, घाण वस्तू जर गेल्या त्या सावरण्यासाठी आणि त्या घरामध्ये गेल्यानंतर दुर्गंधी येते. खरं तर भयानक परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊन सरकार दरबारात पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि काय काय महिलांचे आपण परिस्थिती जाणून घेत असतात, जेव्हा कामाला जावं त्यावेळेस पोट भरण्याची परिस्थिती अशाही महिलांची व्यथा आपण जाणून घेतली आहे. परंतु सरकारची या ठिकाणी कुठल्याच प्रकारची मदत पोचली नाही असं या महिलेकडून म्हणलं जाते. परंतु मग नुसतं कागदी घोडा नाचवण्याचं काम सरकार करतंय का काय? कारण राज्यमंत्री योगेश कदम सोलापूरच्या दौऱ्यावर आले असताना मोहोळमध्ये आढावा बैठक झाली आणि त्या आढावा बैठकीमध्ये असं सांगण्यात आलं की तात्काळ तुम्ही 5,000 रुपयाची मदत द्या. आणि ज्यावेळेस मुख्यमंत्र्याचा किंवा उपमुख्यमंत्री असतील त्यांचा सोलापूर जिल्ह्यात दौरा होता, दौरा नुसता पाहणी करण्यासाठीच गेला, महापूर आला का म्हणाला काय हरकत नाही, कारण प्रशासनाच्या पर्यंत आणखीन ह्यांच्यापर्यंत मदत पोहोचली नाही. दादानी अजितदादा ज्यावेळेस सोलापूर दौरा आले त्यांनी सांगितलं जे घर पाण्यामध्ये गेले त्या घरांना तात्काळ तुम्ही 10,000 रुपयाची मदत द्या, परंतु 10,000ची राहिली 100 रुपयाची मदत आणखीन प्रशासनाकडून मिळाली नाही. अशी या आत्ताच आपण ज्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या त्या महिलांच्या त्यांच्याकडून ऐकल्या. आजीचं म्हणणं काय येतंय खरं तर आपण त्यांच्याकडून काय सांगाल आजी, एकंदरीत पूर परिस्थिती ओसरली असताना तुम्ही ज्या घरात आला त्यावेळेस घराची परिस्थिती कशी होती?
घराची परिस्थिती आत घरामध्ये जावं वाटत नव्हतं. नुसता चिखल सगळा, घाण सगळी, वास मरणाचा येत होता. आता अजूनसुद्धा आम्ही केलंयच आपण, तरी पण आम्हाला घरामध्ये जायचं इच्छा नाही आहे. आणि ती आम्ही कशी तरी बळबळ ही करून इकडं कसं तरी करून खातोय, खायला लागलोय, लोकांनी दिलेलं का होईना, पण तरी पण आता पुन्हा डबल पाणी यायला लागले, त्याची भीती वाटायला लागली. आम्ही म्हातारी माणसं, एकतरी काम नाही धंदा नाही, आम्ही काय करायचं?
माझ्या नवऱ्याचा पाय मोडलेला आहे. 2 वर्षाखाली माझा एक मुलगा वारला आहे, एक मुलगा मुंबईला असतो.
तुमच्या हयातीमध्ये असा कशा पूर आला होता का? तुमचं आता एवढं वय झाले.
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, आधीच नाही, काहीच नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हा, प्रशासनाची तुमच्याकडे मदत मिळालीच नाही का? होय, पंचनामा करायला आले नाहीत?
कोणी येऊन घरी पंचनामा करून गेले तर मदत नाही मिळाली कोणाची.
हा, पण मदत मिळाली नाही. हम्म.
येऊन तलाठी ग्रामसेवक हे येऊन घर बघून गेले तर सगळ्याचे घरं बघून गेलेत, म्हणजे कसं आहे काय हे फॉर्म भरून घेतलेत त्यांनी, पण आता अजून मिळतंय केव्हा ही फक्त वाट बघत बसायचं काम
हम्म. हम्म. हम्म.
त्याला बी
आहे.
होय.
आणि कागदपत्र.
कागदपत्र मागतात, कागदपत्रच भिजले असतील, कागदपत्र द्यायचं कुठलं आम्ही?
येस तर अजून कोणाचं काय खरं आहे? येस तर हातात येईपर्यंत
कागदपत्रच नाहीत आमच्याजवळ.
कागदपत्राची मागणी प्रशासनाकडून अलर्ट करण्यात आले की आमदार खरे साहेबांनी सांगितले, ज्या ज्या गावाची पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी तुम्ही कागदपत्राची आट लागू नका, कारण घरामध्ये जेवढं होते तेवढं.
कागदपत्र भिजले ते
बँक पासबुक, रेशन कार्ड मागतात, कुठलं द्यायचं? जागेला हे झालंय.
हा,
जाग्याला चिपकलं सगळे पाणी.
हा, मग ती कुठनं आणून द्यायचं आम्ही?
बर,
हा, मला आता सध्याला म्हणते ती तू ही दे, उतारा दे.
हा, होय.
कुठला द्यायचा? मला उतारा मागतात. मला मी करून खायला माझं दुकान होतं, ते पाण्यात गेले, घरात छाती एवढं पाणी होतं, म्हणून मी त्यांना म्हणलं मला 2 जागचं द्या, तर ते नाही बोलतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला का बर? मी बी करून खाते, माझ्या मागं कोण, माझी 3 लेकरं, मी स्वतः एकटी करून खाते.
होय.
मग त्यांनी मला आता मागणी मी घातली मागणी, त्यांनी नाही बोलतात आमचे ग्रामसेवक.
हम्म.
मग त्यांनी का तसं करायचं? नियमानं पूर्ण धरायचं ना. घरातला व्यवसाय वेगळा, घरातलं खाद्य सगळं गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
मग त्यांनी दुकानावर धरलंय माझ्या, पण घरावर धरलं नाही.
हम्म. हम्म.
मला मागते त्यांनी उतारा, माझ्याकडे उतारा नाही. मी मला माझ्या बाप माझा वडील वाढून गेलेले आहेत, भाऊ भाऊजा त्यांची त्यांनी करून खाते ती, त्यांच्या जागेत मी राहते. आमच्या भावानं आमच्या बापानं काय अजून नावावर केलेलं नाही, बाप वडील वाढल्यामुळे आमच्या नावावर काय नाही, जे राहायला दिलंय म्हणून आम्ही तेवढ्यात राहतोय. त्यांनी आता उतारा मागते ती, कुठला द्यायचं?
खरं तर एकंदरीत हे विदारक चित्र आहे. खरं तर महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि खरं तर सरकारने कुठं नुसती घोषणा न करता खरं तर सामान्य शेतकरी कुटुंब असतील किंवा मजूर वर्ग असेल त्या ठिकाणी अत्यंत परिस्थिती वाईट आहे. जे खायला गेल्यानंतरच पोटाला मिळते, कामाला गेल्यानंतरच पोटाला मिळते, अशा गोष्टी आहेत त्या. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मदत या ठिकाणी मिळेल नाही असं महिलाकडून म्हटलं जाते. मग फक्त नेत्यांचा पूरच ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाण्यासाठी आला असं म्हणायला काहीतरी वावगं ठरणार नाही. परंतु प्रशासनाने तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून आव्हान करतोय की ज्या घरं पाण्यामध्ये गेले त्यांना तात्काळ तुम्ही मदत द्यावी. महिलांचा आक्रोश, त्यांच्या डोळ्यातील अश्रू, तुम्ही हीच खरं तर तुम्हाला संधी आहे, कारण त्यांचा अश्रू पोसण्याची खरं तर तुम्हाला संधी आहे, त्या संधीचं तुम्ही सोनं करावं अशा प्रकारचं तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती करतो आहे. आणि आपण खरं तर आत्ताचा ग्राउंड रिपोर्ट शिंगोली या येथील घरामध्ये शिरलेल्या पाण्याचं महिलांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे.